विद्यावर्धिनी शैक्षणिक संकुलात राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांची जयंती साजरी. येथील किसान शिक्षण प्रसारक मंडळ उदगीरद्वारा संचलित विद्यावर्धिनी शैक्षणिक संकुल उदगीर येथे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारताचे दुसरे पंतप्रधान भारतरत्न लालबहादूर शास्त्री यांची जयंती मोठ्या हर्षोल्लासात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारतरत्न लाल शास्त्री यांच्या प्रतिमा पूजनाने विद्यार्थ्यांचे विद्यार्थीप्रिय मुख्याध्यापक राम ढगे यांच्या शुभ हस्ते करण्यात आली. या प्रसंगी इयत्ता पाचवी व सहावी वर्गातील प्रशिक सोनकांबळे, संकल्प सूर्यवंशी, रुद्रप्रताप ढगे, विराज मोरे, प्रणव वाघमारे, साक्षी हवा, जिजामाता वेशभूषा, जान्हवी सूर्यवंशी शिक्षिका, स्नेहा अंधारे जिजामाता वेशभूषा मध्ये येऊन कार्यक्रमाची शोभा वाढविली. यावेळी प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक दिलीप हणमंते, उपमुख्याध्यापक बी बी नागरवाड, विद्यावर्धिनी इंग्लिश स्कूलच्या प्राचार्या सुप्रिया पाटील, पर्यवेक्षक राजेंद्र कुमार वलाकट्टे, परीक्षा विभाग प्रमुख बाबासाहेब पाटील, शिल्पा पाटील, कला शिक्षक N R Jawade, V S Kanse, Bandu Patil Lonikar, Prabhakar Ghogre, ज्येष्ठ शिक्षक नारायण वट्टमवार, कमल किशोर राजूरकर यांच्यासह शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जमील अत्तार यांनी केले, तर आभार अविनाश पोशेट्टी यांनी मानले.